दोन्ही हात आपले छातीच्या मध्यस्थानी ठेवा. डोळे सावकाश मिटून घ्यायचे आहेत. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. सुंदर हिरवा प्रकाश छातीच्या मध्यस्थानी बघायचा आहे. या हिरव्या प्रकाशामध्येच शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. शिवलिंगाचे दर्शन आपण घेत आहोत. डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीचेच उग्र स्वरूप श्री हनुमानजी, ज्यांनी रामायणामध्ये अवतार घेतला. शरीरामध्ये जे विविध प्रकारचे वायू आहेत त्या वायूचे नियंत्रण श्री हनुमानजी करत आहेत. हनुमानजींना आज्ञाचक्रातनं बघायचे. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. शरीरामधला महत्त्वाचा स्नायू आपले हृदय, त्या वायूचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया आपल्या सक्षम हृदयाद्वारे अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे आपल्या हृदयाचे, त्याला जोडून असलेल्या प्रत्येक अवयवाचे. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखून ठेवा आणि मग यमचं उच्चारण करा. पूर्ण भावना महाबली हनुमानजींप्रती कृतज्ञता यम द्वारे. यम यम.
यम. सावकाश डाव्या बाजूला हात ठेवायचे. सतत दुसऱ्यांबद्दल चांगल्याचा विचार. प्रत्येक व्यक्ती खूप चांगलीच आहे, परिस्थितीमुळे ती व्यक्ती वाईट वागत असते. जेव्हा सातत्याने आपण दुसऱ्यांच्या चांगल्याचा विचार करतो, त्याद्वारे या ब्रह्ममुहूर्तावर या ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद भरभरून आपल्याकडे येत आहेत. या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे खूप आभार मानायचे. आपल्या अंतरंगामध्ये सूक्ष्म बदल होत आहेत. आपल्या अंतरंगामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये असलेल्या श्री हनुमानजींना बघण्याचा प्रयत्न करा आणि यमचं उच्चारण करा. यम यम. शुद्ध झालेल्या रक्ताच्या थेंबाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवा. भरपूर ऊर्जा असलेला प्राणवायू दोन्ही फुफ्फुसांना मिळत आहे. प्राणवायूचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या आणि सावकाश दोन्ही हात तुमचे मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. उजव्या बाजूची नाकपुडी अग्नितत्व सूर्यनारायणांशी संबंधित आज्ञाचक्रामधनं सूर्यनारायणांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. या ब्रह्मांडामधली सगळ्यात मोठी शक्ती ज्याद्वारे सजीव निर्जीव सृष्टी सुरू आहे, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. यमद्वारे यम या ठिकाणी कार्यरत असलेला वायूचा प्रकार समान वायू, समान वायू त्याचा उपप्राण क्रिकल यांचे आभार मानायचे. छातीच्या मध्यस्थानी कार्यरत आहे प्राणवायू आणि त्याचा उपप्राण नाग यांचे पण खूप आभार, ज्यामुळे श्वसनक्रिया व्यवस्थित सुरू आहे. आणि मणिपूर चक्र पचनक्रियेशी संबंधित अर्धे अधिक आजार फक्त आपल्या पचनक्रियेवर अवलंबून आहे. खूप आभार मानायचे सक्षम अन्नमय कोशाचे यमद्वारे. यम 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 या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना आज्ञाचक्रातनं बघायचे, डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे या आयुष्यामध्ये आपल्याला यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्याची प्राप्ती झालेली आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा.
जलतत्वरूपी सगळ्या पवित्र नद्या, गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, त्या पवित्र नद्यांमध्ये असलेले अमृता समान जल, ज्याच्यामध्ये शक्ती आहे आपल्या अंतरंगाची, बाह्य शरीराची, कळत नकळत आपल्याकडनं ज्या काही चुका घडलेल्या आहेत त्यांना धुवून टाकण्याची शक्ती सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम दोन्ही किडन्यांमार्फत, सक्षम वायुतत्वाद्वारे, सक्षम चंद्रतत्वामार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थितरित्या सुरू आहे. इथे कार्यरत असलेला अपान वायू, त्याचा उपप्राण कूर्म यांचे खूप आभार मानायचे. यमद्वारे यम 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 प्रत्येक क्षणाला हनुमानजींचे खूप आभार मानायचे. या ब्रह्ममुहूर्तावर चिरंजीवी असलेले श्री हनुमानजी यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आता सावकाश दोन्ही हात पाठीमागच्या बाजूने माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवायचे. पूर्ण शरीरभर जे वायू वाहत आहेत त्यांचे नियंत्रण आहे व्यान वायूकडे. व्यान वायू, त्याचा उपप्राण धनंजय, त्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत.
या मनुष्यरूपी जन्मावर आपलं खूप प्रेम आहे. या मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. रक्तधातूमध्ये असलेला प्रत्येक घटक आपला व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे शरीरामध्ये असलेल्या अस्थिधातूला बळकटी मिळालेली आहे. मूलाधार चक्राची अधिदेवता आपले लाडके गणपती बाप्पा यांना आज्ञाचक्रातनं बघायचे. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. विघ्नहर्त्या बाप्पांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. माघ महिना, गणपती बाप्पांचा जन्मदिवस. बघा गणेश जयंती जी उद्या आहे एक फेब्रुवारी, माघ महिन्याची तृतीया. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. बीजाक्षर यम द्वारे यम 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 ओम गम गणपतये नमः. मूलाधार स्थितोऽसि नित्यम. मूलाधार चक्रावर श्री गणेशा विराजमान झालेले आहेत. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र आज्ञाचक्रामधनं पृथ्वी ग्रहाला बघायचे. या पवित्र ग्रहाचे खूप आभार मानायचे. या ग्रहामुळे आपल्याला राहायला जागा आहे. विविध सृष्टी या ग्रहामुळे आहे. चैतन्यमय शक्ती या ग्रहावर भरभरून वाहत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला पृथ्वी ग्रहाचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवा.
प्रत्येक अवयवापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम दोन्ही सक्षम पायांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवा. दोन्ही पायांमधला अतिशय महत्त्वाचा अवयव आपले दोन्ही गुडघे, त्यांची काळजी आपण घेत आहोत. कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, यम काढा, रेकीची चिन्ह काढा. खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही गुडघ्यांचे यमद्वारे. यम दोन्ही गुडघे अगदी व्यवस्थित काम करत आहेत. सावकाश दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांच्या खाली ठेवायचे. दिवसेंदिवस प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढत आहे. प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे, प्रत्येक पेशींचे खूप आभार यमद्वारे. यम सावकाश आणि प्रेमाने घोट्यावर हात ठेवायचे. सक्षम घोट्याचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम सावकाश आपल्या तळपायावर दोन्ही हात ठेवा. कल्पनेमधून तळपायांवर ओम काढा, यम काढा, रेकीची चिन्ह काढा. पारंपरिक रेकी चिन्हांचे खूप आभार मानायचे. यमद्वारे पवनपुत्र हनुमानजींचे खूप आभार. विघ्नहर्त्या बाप्पांचे खूप खूप आभार. ओम गम गणपतये नमः. यम यमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचं आहे. प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येकाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत. आता सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आकाश तत्वाप्रमाणे आपले विचार आता उच्च झालेले आहेत. चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहेत. सातत्याने दुसऱ्यांचा चांगला विचार, त्याद्वारे शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. या ब्रह्ममुहूर्तावर शरीरामध्ये ज्या ठिकाणी रिकामी जागा आहे त्या ठिकाणी आहे आकाश तत्व. या ठिकाणी कार्यरत असलेला उदान वायू, त्याचा उपवायू देवदत्त याचे आभार मानायचे. आपण जे काही अन्न ग्रहण करत आहोत ते शुद्ध होऊन पुढे जात आहे. आपल्या विचारांमध्ये शुद्धता, वागण्यामध्ये शुद्धता, बोलण्यामध्ये शुद्धता. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला हनुमानजींचे यमद्वारे. यम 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 सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवायचे. पाठीच्या कण्याला बघण्याचा प्रयत्न करा. पाठीच्या कण्याच्या आतमध्ये आहे महत्त्वाची नाडी, सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहेत आपली नऊ चक्र. त्यातमध्ये आपल्याला माहीत असलेली सात चक्र, त्यांना आपण ऊर्जा देतोय या ब्रह्ममुहूर्तावर. सातही सक्षम चक्र व्यवस्थित काम करत आहे आणि ह्या सात चक्रांमुळे सूक्ष्म स्वरूपामध्ये असलेली दोन चक्र त्यांना जागृती मिळत आहे. खूप आभार मानायचे सक्षम सुषुम्ना नाडीचे यमद्वारे. यम यम यम. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. प्रत्येक कर्म अतिशय विचारपूर्वक आपण करत आहोत, ज्याद्वारे खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त आपल्या कर्मांचा हिशोब लिहून ठेवत आहेत. त्यांचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवायचे. सक्षम दंडांचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. सगळी चांगलीच कर्म आपल्या दोन्ही हातांनी घडत आहेत. प्रत्येकाबद्दल मनापासून प्रार्थना, एक अतिशय महत्त्वाचे पुण्यकर्म, त्याद्वारे या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. यमद्वारे. यम सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार मानायचे. आध्यात्मिक दैवी शक्ती ज्यांच्यामुळे आपल्याला प्राप्त होत आहेत ते आपले आध्यात्मिक गुरु श्री दत्त गुरु माऊली यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. यमद्वारे यम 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 इथे कार्यरत असलेली ग्रंथी, प्रत्येक सूक्ष्म अवयव व्यवस्थित काम करत आहे. सावकाश सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवायचे. कपाळाच्या मागचा भाग, दोन्ही कानांच्या मधला भाग, चांगली श्रवणशक्ती, चांगली बुद्धिमत्ता याद्वारे आपल्या आयुष्यामध्ये चांगल्याच घटना घडत आहेत. ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. यमद्वारे यम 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 चेतासंस्थेचे काम व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक न्यूरॉनला ऊर्जा मिळत आहे. दोन्ही हात आपल्या दोन्ही मेंदूंवर ठेवा. सक्षम मेंदूंचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम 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 पवनपुत्र हनुमानजींचे खूप आभार मानायचे. ओम हम हनुमते नमः. ओम हम हनुमते नमः. ओम हम हनुमते नमः. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. वायू तत्वरूपी श्री हनुमानजींचे आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. यम द्वारे यम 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 श्री हनुमानजींचे या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. ओम हम हनुमते नमः.